नमस्कार मित्रांनो, तुमच्या एका चुकीमुळे पक्षावर संकट. एकनाथ शिंदेंनी पक्षातील आमदारांना तंबी केली आहे. नेमकी काय म्हणाले आहेत याकडे आपण लक्ष टाकूया. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. शिवसेनेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची एक महत्वाची बैठक झाली. यामध्ये एकनाथ शिंदे यांनी पुन्हा एकदा प्रमुख नेते म्हणून निवड करण्यात आली. त्यावेळी पक्षाचे सर्व आमदार, मंत्री आणि नेते तिथं उपस्थितीत होते. यावेळी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भाषण करताना सांगितले की माझ्यासाठी पद नाही तर कार्यकर्ते सर्वात महत्वाचे आहेत. एकनाथ शिंदे म्हणाले की मला कोणते पद द्यायचे यावर पदाधिकाऱ्यांमध्ये एकमत नाही. हे स्पष्ट होईपर्यंत मी मुख्य नेता म्हणून काम करत राहील. माझ्यासाठी मी एक कार्यकर्ता आणि लाडका भाऊ आहे. हे सर्वात मोठं पद आहे. पद येतात आणि पद जातात, पण नाव आणि ओळख कायम राहिली पाहिजेत आणि मी ती पूर्ण करत आहे. शिवसेनेत पक्ष प्रमुख पदाच्या मागणीला जोरदार पाठिंबा आहे. काही पदाधिकारी राष्ट्रीय प्रमुख पदाचीही सूचना करत आहेत. पुढील बैठकीत यावर अंतिम निर्णय घेतला जाईल. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे प्रमुख नेते एकनाथ शिंदे यांनी पक्षाच्या आमदारांना कडक इशारा दिला आहे. ते म्हणाले की तुमच्या एका चुकीच्या विधानामुळे पक्षावर संकट येऊ शकते. तुमच्या चुकीच्या विधानामुळे आम्हाला मिळालेले ऐतिहासिक यश नष्ट होऊ शकते. कमी बोला, जास्त काम करा, ही आपली कार्यसंस्कृती आहे. तुमच्या विरोधकांना उघड करताना स्वतःला उघड करू नका. तुमचे शब्द पक्षाची प्रतिमा बनवतात किंवा बिघडतात, ही जबाबदारी समजून घ्या. एकनाथ शिंदे म्हणाले की शिस्तीविरोधात कोणतीही कृती खपवून घेतली जाणार नाही. तुमची कृती माध्यमांमध्ये ब्रेकिंग न्यूज बनल्या पाहिजेत. मराठी भाषा आणि अस्मितेसाठी ठाम राहणे, मराठी भाषा आणि मराठी माणसांच्या हितासाठी कोणतेही तडजोड मान्य नाही. त्यांनी मराठी समाजाचा विकासासाठी सरकारने उचललेल्या पावलाचा उल्लेख केला. आमच्या सरकारने मराठीला अभिजात भाषेचा दर्जा दिला. जगातील मराठी साहित्य संमेलन आणि मराठी भाषा भवन ही संकल्पना राबवण्यात येत आहे. जागतिक मराठी साहित्य संमेलन आणि मराठी भाषा भवन ही संकल्पना राबवण्यात येत आहे. पुढे ते म्हणाले की मुंबई बाहेर राहणाऱ्या मराठी लोकांना परत आणण्यासाठी प्रयत्न तीव्र केला जात आहे. वचनबद्धात्मक ही आमची ताकद आहे आणि त्यामुळे आम्ही लोकांचा विश्वास कायम ठेवला आहे. शिवसेना आता संघटनात्मक पातळीवर पूर्ण लोकशाहीकडे वाटचाल करत आहेत. शाखा प्रमुखांपासून मुख्य नेत्यांपर्यंत प्रत्येक पदांसाठी निवडणुका होतील. फक्त सक्रिय सदस्य मतदार असतील. मतदान प्रक्रिया डिजिटल, ऑनलाईन किंवा थेट प्रणालीद्वारे 7 टप्प्यात केली जाईल. कोणतेही नेतृत्व लादले जाणार नाहीत. प्रत्येक निर्णय पारदर्शक आणि निष्पक्ष असेल. मुख्य नेता असूनही मी या प्रक्रियेत समानतेने सहभागी होईल. लोकशाहीमध्ये सर्वजण सामान्य आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत एकजुटीने काम करण्याचे स्पष्ट निर्देश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना दिले. जिंकण्याची क्षमता असलेले योग्य उमेदवारालाच पुढे आणा. जास्तीत जास्त मतदारांची नोंदणी करा. शाखा हा आपला आत्मा आहे. बाळासाहेब दिघे साहेबांनी ती बळकट केली आहे. विविध ठिकाणी कंटेनर शाखेचे संकल्पना राबवा. नेता होण्यापूर्वी कार्यकर्ता बना आणि ही शिवसेनेची परंपरा आहे.